नाव सांगा तुमचं.
मौना पार्वती गणपतराव खिलारे.
हं.
मागणी आमचं माणूस मेलं, माणूस मेला आमचं, तर आम्हाला 11 घंटे आमच्या गावातल्या माणसानं कार्यकर्त्यांना आम्हाला जाऊ दिले नाही. आमचा स्वतःचा मसनवटा असून आम्हाला आदर केलं त्यानं काळे कागद भरून सनी.
हं.
अजिबात आम्ही जळतं सुद्धा टेम्पोतलं आमचं खाली काढू देणार गेली.
हं.
हां, परेशान होऊन होऊन मग ते पोलीसवाले लोक आले, त्यानं जाळू दिलं. जाळा म्हणले. मग आमचा आड निघाला, दप्तराला पाहिलं तिथं मसन मोठा आमचा आहे का नाही ते, आमचा आड निघाला. मग आडाच्या आधारे आमच्या गावातल्या लोकांना काय पाच पंचांना सह्या दिल्या. मग ते सह्याच्या आधारे आम्हाला त्यानं जाळू दिलं. जाळू दिल्यानं मग पुन्हा म्हणजे आता जागा तुम्हाला काही देतोच आम्ही, म्हणलं आम्हाला द्या, अशी 100 फूट द्या, अशी 200 फूट द्या, आम्ही मिटून घेतो आमच्या मसनवट्याची. तर त्यानं त्याचे समदे फलाट लावून घेतले त्याच्यावर. आमचं काही शिल्लक बाकी त्यानं ठेवलं नाही. आमच्या आडा सगळं त्यानं मोजमापणी केली. हां, परेशान केलं आम्हाला त्या लोकांनी. पोलीसवाले पुन्हा आम्हाला दाब टाकू लागले, मारा का कसेच आम्हाला ते लाकडं काढू देणार. फराक्या कोणी उचलायले, कोणी काही करायले, पब्लिक जमली, पोलीसवाले लोक आले, ते आम्हाला तंग करायले. का म्हणून तुम्ही असं करायला, जाऊ द्या, तुमचं इथं का आहे, त्याच्या नावानं जागा लागल्या. आता मग त्यानं काळे कागद भरलेले, त्याला काही समजत ना. आमची पिढ्यान पिढीची जागा, आमच्या हजारो माणसं तिथं मेलेले, साठवलेले. आता तुम्ही JCB लावून उखलले तरी तिथं आमच्या माणसं निघतात पुरलेली माणसाची, आमच्या देखता देखतीची केलेली माणसं पुरलेली. हां, ह्या मागणी का ते मल्हारी हरिभाऊच्या घरच्या.
कोणाच्या बाया मला येतो वडा?
हां, वडा म्हणाल्या त्याला बाहेर. हां,
कशामुळं?
आमच्या जागेसाठी कसे काय ते आम्हाला आडवे आलेत म्हणाले, आमची जागा आहे, आमच्या जाग्यात आम्ही यायला कसं जाऊ देतील. मात्र पूर्वी पूर्वीच आमचाच मसनवटा, मसनवटा असा आमचा असून आम्हाला त्यानं आधार केले काळे कागद भरून सनी.
ताई पुंजाजी खिलारी. आमचे मालक वारले, त्यानं पिढ्यानपिढीची आमची जागा होती सर. ते म्हणले की तुमची जागाच नाही इथं, आम्ही जाऊ देत नाही. मग तंटा हे करून करून पोलीसवाले बोलले, मग इथं जाळा म्हणले, ते इथं जाळीत नाही म्हणलं, आमचं आमचं हकाचं आहे तेवढं आम्हाला देऊन टाका. नाही नाहीच करू लागले. खूप लोकसंख्या जमली तरी नाहीच म्हणू लागली. त्याच्या बाया हे आमच्या सुटू लागले, शिवा देऊ लागली.
तर आता इथे किती दिवसापासून बसला तुम्ही?
इथं कालपासून बसलो सर.
तर तुमच्या मागणी नेमकं स्पष्ट मागणी सांगा तुमची.
आम्हाला आमचा
आमचा आमचा हक आम्हाला देऊन टाका. मसनवाटी जागा होती तेवढी, आमचा आड होता ते. हो, आमची काही इच्छा नाही बाकी सर, आमचं एवढंच इच्छा आहे आमची.
निवृत्ती खिलारी.
ते आमच्या आज्याचे 80 वर्ष, आमच्या बापाचे चुलत्याचे 80 वर्ष, चुलत्याचे 80 वर्ष, आज्याचे 80 वर्ष आणि आमचे 50 वर्ष वाढले. तिथं मसणवट आहे, मसणवट आहे, आड आहे. इतके दिवस झाले ते मग त्यानं खरेदी करून घेतली जागा. तुमची जागा नाही तर काहीच नाही म्हणून. तर आमची आम्हाला जागा पाहिजे.
सध्या स्मशानभूमीसाठी काय अडचण आहे तुम्हाला?
हा.
स्मशानभूमीसाठी काय, माणसं जाळण्यासाठी?
ते म्हणतात इथं तुमची जागाच नाही, जाऊ नका. आमचे 10-20 माणसं जाळले तिथं.
आता माणूस मेल्यानंतर तुमच्याकडे पर्याय काय?
पर्यायच नाही म्हणून तर चाललं की. म्हणजे इथं जागाच नाही तुमची म्हणल्यावर आम्ही कुठं जाणार? आणि 3 पिढ्याची जागा आहे आमची तिथं. आड आहे, आड बुजून टाकला त्यानं, साफ केला, झाडं होते.
मौजे टेंभुर्णी, तालुका वसमत या ठिकाणी मातंग समाजाचे जवळपास 20 30 घरं आहेत आणि ते त्या गावचे मूळ कायमचे रहिवासी आहेत. आजपर्यंत त्या गावामध्ये 42 लोकांच्या अंत्यविधी हे गावठाण असलेल्या जागेमध्ये म्हणजे मातंग समाज स्मशानभूमी जे आहे त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आजपर्यंत कुठल्याही माणसाला अडवलं नाही. परंतु काल दिनांक 8 मार्च रोजी गावातले एक मातंग समाजाचे व्यक्ती मयत पावले असता त्याच्या अंत्यविधीसाठी लोक जमले होते आणि अंत्यविधी करण्यासाठी त्या स्मशानभूमीकडे जात असताना काही लोकांनी ही जागा आमची आहे असे म्हणून त्या ठिकाणी प्रेत तब्बल 21 तास आणून रोखून धरले होते. 21 तास मातंग समाजाचे लेकरं, बाया, माणसं, बाळा हे लोक आक्रोश करत त्या जागेवर थांबले होते. परंतु त्या ठिकाणच्या जातीय द्वेष भावनेने त्या लोकांनी या लोकांना त्रास दिला व हट्टा पोलीस स्टेशनचे PSI व गावातले काही नागरिक त्या ठिकाणी जमा झाले व सामाजिक कार्यकर्त्यांनी आम्ही मध्यस्थी केल्यानंतर तिथं ते प्रेत जाळून ते त्यांना दिलं. परंतु आमचं म्हणणं असं होतं की बाबा ही स्मशानभूमी काय आमची आहे, तिथं 42 नमुना 8 कुठून बोगस करून तो आणला आणि तुम्ही दाखवताय आम्हाला, याचा रेकॉर्ड दाखवा. त्याचा रेकॉर्ड ते नाही म्हणतात ग्रामसेवक. आणि जेव्हा आम्ही तिथं जागा मोजली असता त्या जागेमध्ये मातंग समाजाची स्मशानभूमी जी आहे तेही त्यांच्या नावावर लागली म्हणून त्यांना सांगितले आम्हाला. तर आमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जो भ्रष्टाचार झालेला आहे, जो ग्रामसेवकांनी ग्रामपंचायतीने केलेला आहे, तत्कालीन सरपंच आणि ग्रामसेवक यांची चौकशी करण्यात यावी आणि जे मातंग समाज स्मशानभूमी आहे ती मातंग समाजाच्या नावे नमुना 8 लावून द्यावी व भ्रष्टाचार करणाऱ्यावर कडक कारवाई करावी ही आमची मागणी आहे.